Gadchiroli मध्ये सध्या गणेशोत्सवाची धूम पाहायला मिळते. चामोर्शीमधील भेंडाळा या गावातील दगडांच्या मूर्तीचीही तितकीच चर्चा आहे. मूर्तिकार देवानंद यांच्या दगडांच्या मूर्तींना विदर्भ तसंच आंध्र प्रदेशमध्ये मोठी मागणी आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मनीष रक्षमवार यांनी.
देवानंद नावाचा एक उच्च शिक्षित युवक आहे आणि तो शिक्षणाकरिता बाहेरगावी गेला होता, परंतु त्याचा जो छंद होता तो छंद त्याला स्वस्थ बसू देत नव्हता, म्हणून तो परत आपल्या गावात येऊन त्याने तो मूर्तिकार आहे आणि त्या मूर्तिकाराने दगडावर सुद्धा चांगल्या चांगल्या मूर्त्या कोरलेल्या आहे आणि सिमेंट पासून सुद्धा तो चांगल्या मूर्त्या बनवतो. असा हा मूर्तिकार. जसं आपण त्यांच्यासोबत जाणूया ते काय सांगणार. देवानंद, काय सांगणार तू, म्हणजे उच्च शिक्षित असताना सुद्धा कसं काय याच्याकडे?
मला बालपणापासूनच चित्रकलेमध्ये आवड होती. मी 12वी नंतर सिंदेवाही तालुक्यामध्ये नवरगावमध्ये श्री ज्ञानेश चित्रकला महाविद्यालय आहे, तिथे माझं ATD झालं, आर्ट टीचर डिप्लोमा. त्यानंतर मी नाशिकला BFA केलं, BFA sculpture शिल्पकलेमध्ये. आणि त्यानंतर मी कुठल्याही नोकरीच्या शोधामध्ये न पडता माझा एक स्वप्न होतं की मी शहराकडे न वळता मी गावामध्ये मी काहीतरी माझा स्वतःचा एक धंदा उभारू शकतो आणि त्या माध्यमातून एक माझी वेगळी ओळख कशी निर्माण करता येईल मला, त्या अनुषंगाने मी माझं एक छोटासा मी मूर्तिकलेचा धंदा चालू केला या 15 वर्षाच्या अगोदर. आणि त्या माध्यमातून मला म्हणजे माझ्यामध्ये जी कला होती ती मला शांत बसू देत नव्हती की लोकांसमोर आपण जायचं कसं, लोकांसमोर यायचं कसं, लोकांसमोर आपल्या कलेचं सादरीकरण करायचं कसं. त्यासाठी मी माझ्या बसस्टॉपवर, भेंडाळा गावातील बसस्टॉपवर मूर्तिकलेचा एक दुकान थाटला आणि या माध्यमातून मला प्रसिद्धी मिळत गेली. लोकांनी पण चांगलं सहकार्य केलं. या माध्यमातून माझ्याकडे आज छत्तीसगड बाजूला तेलंगणा आहे आणि विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यामधून माझ्या या पुतळ्यांना खूप मागणी आहे. प्रसिद्धी, पैसा, मान सन्मान सर्वच या कामामुळे मला आज मिळालेला आहे. त्यामुळे मी खूप आनंदी आहे.
आपल्यासोबत बोलताना देवानंद सांगितले की उच्च शिक्षण घेऊन सुद्धा नोकरीच्या भानगडीत न पडता त्याने स्वतःचा एक उद्योग स्थापन केला आणि हा छोटासा उद्योग हा मोठा उद्योग झालेला आहे. आणि याच्या मूर्त्यांना इतकी विदर्भात मागणी आहे की त्याच्याजवळ वेळ नसते काम करण्याकरिता, त्याकरिता त्याने 2 ते 3 माणसं या कामाकरिता लावण्यात आलेला आहे. म्हणून त्याचा एकच ध्येय आणि एकच संदेश होता की नोकरीच्या भानगडीत न पडता स्वतः काहीतरी आपली कला निर्माण करा, स्वतः काहीतरी ओळखी निर्माण करा. कॅमेरामन गणेश सह मनीष लक्ष्मण, NDTV Marathi, Gadchiroli.